नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत नऊ बरोबर, पाऊस येऊन जाऊनच आहे, आतासुद्धा रिमझिम चालूच आहे. आपण ऊन वगैरे पडतोय आता सध्या, म्हणजे जवळजवळ खूप महिन्यानंतरच एवढा ऊन वगैरे आहे, म्हणजे कोकणात येऊन जाऊन अशा सरी आहेत. तर मी आमच्या पर्यावरती चाललो आहे, कारण हे बघा कोयती आणि छत्री घेऊन चाललो आहे, कारण जे मा माग मागच्या टायमालाच एक वादळ आलेलं ना, त्या वादळात एक झाड तुटलं आहे, म्हणजे मधूनच पिंचकून त्याचे दोन तुकडे झालेत. तर तो आमच्या वाट्यावरती आला आहे आणि तिथे सर्व आमचे लोक कपडे वगैरे धुवायला जातात. तर ते मी आज दाखवणार आहे तुम्हाला. तर ते बघूयात, ते वाट आपण मोकळी करूया आणि बघूयात. मी तिकडेच चाललो आहे. सकाळचं वातावरण आहे आणि एकदम कोकणातली घरं वगैरे, सकाळची वेळ माहिती आहे तुम्हाला, ते सीन दाखवेनच मी तुम्हाला. तर चला जाऊयात. तर ही बघा, ही जी वाट दिसते याला गावच्या म्हणजे कोकणात गवंड अशी सुद्धा बोलतात किंवा गल्ली वगैरे आपण बोलतो, ते पूर्वीच्या भाषेत याला गवंड असं बोलतात. इकडून पूर्वीचे म्हणजे आमचे आजोबा वगैरे होते त्यावेळेला जुनी जुनी माणसं होती, ती माणसं इकडून अशी गुरं यांची अशी चरत जायची, म्हणजे ह्या वाटानं सरळ अशी खाली पर्यावरती जायची. सुनील मामाचं हे घर आहे, म्हणजे जो आळंबीच्या व्हिडिओमध्ये अथर्व होता त्याचं हे घर आहे, हे घर आहे. तो आता गणपतीला गावी येईल. आणि त्यांचं हे बघा, हे वाडा आपण बोलतो ते आहे इथे, म्हणजे त्यांची लाकडं वगैरे इथे असतात, फाटी वगैरे आपण बोलतो ते इथे. आणि सीन बघा किती आहेत, हिरवागार सर्व एकदम नारळ वगैरे हे बघा. आणि ही जी गवंड आहे त्या ह्या गवंडनी अशी गुरं त्यावेळेला चरायला जायची. आता गुरं राहिली नाहीत कुणाची, कारण आता लोक म्हणजे गुरं वगैरे अशी ठेवत नाहीत आता, आणि बऱ्याच ठिकाणी दिस दिसत नाहीत गुरं वगैरे अशी. ही बघा, ही आहे वाट, ती पूर्ण शेवाळ वगैरे झाले हिला. आणि ही आमच्या अरुण काकांची झाडं ही बघा लावली होती त्यांनी, माझ्या मते तीन वर्ष पूर्वी लावलेली त्यांनी, काजूची रोपं लावलेली होती त्यांनी. ही बघा, ही दिसतात, ही बघा इथे आहेत, इथे आहेत. इथे पहिले ते भात लावायचे, हे असे आम्ही यांना चोंडे बोलतो, आमच्या इथे कोकणात चोंडे बोलतात, काय काय ठिकाणी वेगवेगळं काय काय बोलतात. हे बघा, हे सागाची वगैरे अशी छोटी छोटी झाडं त्यांनी लावल्यात. काकी पाणी घालायच्या मे महिन्यामध्ये डोक्यावरून. तर असे आहेत बऱ्याचशा गोष्टी. तिकडे ते आमचे आंबे वगैरे आहेत त्या बाजूला, पण तिकडे गवत वगैरे खूप जास्त झाले आता. आम्ही मे महिन्याच्या वेळेला ते साफ करतो तिकडून, कारण आता पावसाच्या वेळेला खूप जास्त हे गवत वगैरे होतं, त्याच्यामुळे जात नाही आम्ही तिकडे जास्त. हे बघा, हे सीन बघा काय एकदम मस्त वाटतात ते सकाळचे. पाऊस रिमझिम रिमझिम पडतोयच, मधूनच ऊन वगैरे आहे. आणि इथून अशी ही वाट आहे, सरळ अशी ही वाट खाली जायला तिकडे, तिकडेच चाललो आपण. तो बघ समोर तिथे झाड दिसतोय, ते तुटलंय.
हा बघा, हा जेव्हा वादळ सुटला होता ना परवाच्या दिवशी, त्याच्यामध्ये ह्या वाटेत अर्धवट असा मध्येच पडला. ही वाटच त्यानं पूर्ण अडवून ठेवले. तर इथून त्यासाठी मी कोयते आणले, त्याला अशी बाजू त्याच्या फांद्या छोटे छोटे तोडून त्याला मोकळी करायला. हे बघा, तिथे मधून बरोबर पिंचकून असं तो इथे पडलाय, मध्ये वाटेतच पडलाय. तिथे समोर आमची चिंच आहे, ती बघा मागच्या बाजूला दिसते. इथून अशी जायला खाली सरळ वाट आहे. तिकडे माझ्या कपडे धुत आहेत कोणतरी, जाऊयात आपण खाली. तर हे आपण साफ करूयात आता याला. अरे पूर्ण जंगल जंगल झालंय पूर्ण आता. तर ह्याला मी साफ केली, तिथून तो अटकलाय, म्हणजे तिथून काय तुटणार नाही. मग त्याला मध्येच इथे अशी कट केली, अर्धा भाग इकडे केला आणि बाकीचा उरलेला हा इथे असं टाकून ठेवला आहे. उन्हाळ्याच्या टायमाचा चांगला सुकेल, घामाघूम व्हायला झालं एकदम. हे बघा पूर्ण घाम सगळं हे बाजूला करून ठेवलं. आता मस्त ऊन पडला होता, पण मी शूट करणार होतो तो निघून गेला, म्हणजे येतोय जातोय येतोय जातोय असं. तर हे सर्व बाजूला काढून ठेवलं आहे. आणि हे इथे म्हणजे वाट मोकळी झाली आहे बघा, वाट पूर्वी अशी खूप दम लागला आहे मला कोयती मारून मारून. ही अशी पूर्ण हे करवंदीच्या जाळी वगैरे आम्ही साफ करतो दर टायमाला, म्हणजे पूर्ण अशी वाट मोकळीच असते. आणि ही वाट अशी इकडून इकडून अशी सरळ अशी वरती जाते. तर खाली जाऊयात आता, मी खाली तुम्हाला आमचा परा वगैरे दाखवतो. पाणी आता कमी झालं आहे, कारण पाऊस आता थोडा कमी झाला आहे, त्याच्यामुळं पाणी कमी आहे, पण दाखवतो, खूप मस्त मजा वाटते तिथे. हे बघा मंडळी, बोललो नाही बघा, मध्येच येतोय ऊन, मध्येच जातोय. पूर्ण हे गवत आहे ना, पूर्ण एकदम चकचकतो, एकदम असं चमक भरते अशी त्याच्यासारखं, मस्त वाटतं एकदम. हे सीन बघा ना किती मस्त आहेत एकदम असे. हे फक्त कोकणात गावीच फक्त हे बघायला मिळेल, दुसरं कुठेच नाही. चला खाली पर्यावरती जाऊयात. हे बघा पोचलोय पर्यावरती. इकडे पप्पा माझे मासे पकडायचे पहिले त्यावेळेला. आणि इकडे आमची बाग आहे, तिथे आतमध्ये छोटी एक विहीर आहे, पण ती अर्धवट ठेवली आहे अशी, म्हणजे त्याच्यात पाणी वगैरे साचलं आहे आता. इकडे आहे बघा वहिनी कपडे धुतात वरती कोणतरी आहे. पुढे जाऊया. वाट मोकळी केली वरची, वरची वाट मोकळी केली. तिथं झाड त- पडला होता ना, तोडलाय. हा हे बघा आमच्याकडे असे वहिनी कपडे धुतात. <laughs> पाणी आता कमी झालंय, वरून पाणी येत नाही आता, शेताचं फक्त पाणी येतं. तिथे वरती एक विहीर आहे, त्या विहिरीच्या वरून पाणी येतं खाली. झाले धुवून?
हो झालं.
होय.
मासे भेटले थोडेसे.
मासे भेटले कुठे?
हे काय
<laughs> हे बघा मासे भेटले. कशात पकडले?
त्याच्या जाळीच.
हां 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 हे इथे उपीळ आहे. उपीळ म्हणजे ही विहिरीचा आतून पाणी येतो, तिथून एक विहीर आहे, त्याच्यानं पाणी बाहेर येतो. खोल खड्डा आहे पण त्याच्यात शेवाळ वगैरे झालं, त्याच्यामुळं गाळ आलंय सर्व.
ती कोयती वाडीचं कसं आहे ना?
हा बघा, हा आहे आमचा परा. पाणी कमी झालं, इकडून वरून जास्त लोंढा येतो पाण्याचा, पण पाऊस कमी झाला त्याच्यामुळे आता पाण्याचा एवढा प्रवाह नाही, कमी झाला आहे. ही इकडे वरती एक विहीर आहे, मोठी सिमेंटची विहीर आहे, जी की म्हणजे पूर्वीची लोकं आमची तिकडून डोक्यावरून पाणी वगैरे भरायची. त्या विहिरीचा ओव्हरफ्लो होऊन पाणी बाहेर येतो, तर शेतातनं असं बाहेर येऊन असं इकडे वाहतो. आणि ही हा जो परा आहे तो सरळ जाऊन आमच्या खाली म्हसोबा म्हणून नदी आहे, तिकडे मोठ्या नदीला भेटतो हा. तर असा हा आमचा परा आहे. तर बाकीची कामं आपली आता उरकलेली आहेत आणि मी आता चाललेलो आहे खेरडी या गावामध्ये चाललो आहे, कारण तिथे मी आज आमच्या गणपतीची मूर्ती सिलेक्ट करायला चाललो आहे. कारण मागच्या ज्या मूर्त्या होत्या तिथे ज्या आल्या होत्या त्याच्यात मला कोणतीही अशी आवडली नव्हती मूर्ती. तर काल रात्री नवीन गणपतीच्या मूर्त्या आलेल्या आहेत, तर त्या मी आता बघायला चाललो आहे. तर तिथे आपण गणपती सिलेक्ट करणार आहोत, तर ते पण बघायला मिळेल तुम्हाला. तर निघूयात आता, पाऊस पण आला, आता ऊन होता, आता लगेच पाऊस आला. तर विकास मला घ्यायला येतोय, तर तिकडे जाऊयात आता. हे बघा, याला बोलवून एक तासानंतर आला घ्यायला. पाऊस कसला आहे पाऊस हा रे, मगाशी ऊन होता कडक आणि लगेच अचानक पाऊस आला. पाऊस पण मधूनच जोरात येतो ना. पाऊस आहे पाऊस, पाऊस ऊन पाऊस जास्त आहे आमच्याकडे. चालू असेल ना? काय बॉटल पेट्रोलला?
नाही, पाण्याला.
मग पाणी पिणार? चला जाऊया आता आपण दुकानात, मूर्ती बघायची, मूर्ती सिलेक्ट करायची आहे. मूर्ती आज पण नाही आवडली तर आम्ही परत कॅन्सल करणार. <laughs> विके विके विकी विकी कुठं आहे? अच्छा बघा, विकासचा डबा घेतलाय आम्ही, आता पुढे जाऊन विकीचा डबा घेतोय आम्ही. यांचे डबे दोघं, हे दोघं जण खाली दुकानात होते ना, तर तिथे डबे घेऊन चाललोय, म्हणजे परत यायला नको, डबल फेरी व्हायला नको म्हणून विकासचा डबा घेतला आम्ही. आता विकीचा डबा घेतोय. हा विकीचा घर आहे.
<laughs> डबा घेऊन आता चाललोय, म्हणजे संध्याकाळी एकदाच येऊ, परत यायची गरज नाही. चला फायनली आपण पोचलेलो आहोत मोरया चित्रशाळा आहे बघा इथे, इथे आलोय. आपलं गणपती बघूयात. मूर्ती आपली मी फायनल केली आणि ही मूर्ती घ्यायची मला, मला आवडली ही मूर्ती, मस्त वाटते. म्हणजे मुकुट वगैरे मला असा पसरट वगैरे नको हवा होता, म्हणून मी अशी घेतली गोल राऊंडमध्ये. तर ही मूर्ती आहे माझी फायनल. तर याच्यावरती हा प्लास्टिक प्लास्टिक टाकून ठेवा बाबा, टाका प्लास्टिक टाकून ठेवा, म्हणजे अशी धूळ वगैरे लागायला नको ना. तर ही मूर्ती आपली फायनल झाली. ह्याच्यावरती अजून टचअप वगैरे थोडं काम बाकी आहे, आहे ना, थोडं बाकीच आहे ना काम, आहे ना. हां हे बघा, चला. तर आता मी घरी आलो आहे. गणपती वगैरे सर्व ते तिथले सिलेक्ट वगैरे करून मी आलो आहे, थोडीफार मदत वगैरे करून त्यांना आता घरी पोचलो आहे मी. आणि आज शनिवार आहे, तर शनिवारचं आमच्या इथे मारुतीचं मंदिर आहे, तिथे संध्याकाळचं भजन होतं दर शनिवारी, तर ते संध्याकाळी बघायला मिळेल तुम्हाला. मी पण तिथे जाणार आहे, तर ते संध्याकाळी बघा तुम्ही. तर मंदिरात आलेलो आहे, संध्याकाळचे पावणे आठ झालेले आहेत आणि अजून तरी कोणीच नाही आलेलं आहे, म्हणजे मीच आलो आहे पहिला मंदिरामध्ये, आमच्या मारुतीरायाच्या मंदिरामध्ये. तर आता हळूहळू माणसं येतील. तर मंदिर दाखवतो तुम्हाला थोडक्यात आमचं कसं आहे ते. बघा हे आहे आमचं मंदिर मारुतीरायाचं, एक आमच्या स्टॉपवरती आहे, लॉक आहे अजून, अजून कोणी आलेले नाही आहेत. हे बघा आता येतील सगळे. हे आमचं मंदिर आहे असं. करता वार्ता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची, जय देव जय मूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. तुझा घडावा तुझे कारणी देह माझा पडावा, उभे शिव नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणी हेची आता, जय जय रघुवीर समर्थ.
की जय. प्रसाद भेटली, आता घरी निघालो. पूर्ण अर्धी वाटी मिळाली बघ. तर मंडळी, मी आता घरी आलेलो आहे आणि आजचा संपूर्ण दिवस मी शूट केला आहे ब्लॉगमध्ये. तर आता प्रसाद वगैरे घेऊन सगळं मी आलो आहे घरी. तर आजचा दिवस माझा तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.